भिवंडी पश्चिम मतदारसंघात काँग्रेसचा विजय निश्चित, दयानंद चोरघे. राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली असून भिवंडी शहरातील भिवंडी पश्चिम मतदारसंघात जनसंपर्क कार्यालय सुरू करून दयानंद चोरघे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भिवंडी पूर्व व भिवंडी पश्चिम या विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भरभरून मतदान केल्यानेच लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा विजय झाला. त्याच धर्तीवर भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात सुद्धा काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी होईल, असे मत जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व भिवंडी पश्चिम मधून काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार दयानंद चोरघे यांनी केले आहे. सप्टेंबर महिन्याच्या पूर्वसंध्येला भिवंडी पश्चिम येथे दयानंद चोरघे यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केले असून या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या अगोदर भिवंडी पश्चिममध्ये तरुण कार्यकर्त्यांची रॅली काढून दयानंद चोरघे यांनी शक्ती प्रदर्शन केले. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना दयानंद चोरघे यांनी म्हणाले की, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा राज्यामध्ये विजय होणार असून महाविकास आघाडीची सत्ता स्थापन होणार आहे. भिवंडीत अनेकांना लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळाली, पण भिवंडीचा कायापालट होऊ शकला नाही. आता जनता जनतेच्या मनातील आमदार निवडून देणार असून भिवंडीच्या विकासासाठी आता काँग्रेस मैदानात उतरली असल्याचे दयानंद चोरघे यांनी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
से जैसे हम निकले, गली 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 से निकले, लेकिन जो भिवंडी के जितने ये जिस दुर्दशा है और भिवंडी के अंदर ना कोई रास्ते हैं, हर जगह पे कुछ रास्ता दिखता ही नहीं। पूरे जगह में पूरी घान ही घान दिखती है। डंपिंग ग्राउंड किधर है या रास्ता किधर है, भिवंडी को दिखता नहीं है।